ओय. ओ मामा, मामा. काहून झोपले? काहून झोपले? ओ. ये का कोण्या गावचे? हा, इथले कोण्या गावचे? हा मामा. ओ. जेवण केलं का? जेवण केलं का? का करायचं? का आणून द्यायचं जेवण? हा, केलं का? पाणी गिनी? हा. कोण्या गावचे? अशी काहून झोपले इथं? काहून हो? हा, खाण्याचं काही? मामा, काय झालं? ओ मामा. होय. कोण्या गावचे तुम्ही? काय झालं? काहून इथं झोपले असे? इथं ऊन आहे, ऊन लागायला इथं. तिथं पुलाखाली जाऊन झोपायचं ना, ब्रिज खाली. हा, तिथंच बरं वाटायला का? कोण्या गावचे? कोणतं गाव म्हणलं? हा, चापनाथचे. कसं काय आले इकडे? असं म्हणलं जेवण घेऊन केलंय नाही का? काय आणून द्यायचं पाणी गिनी? हा, केलं का? असं वाटत जाऊन झोपलं म्हणलं, असं मी म्हणालो. तिथं ऊन गिन लागायलं, हे लागायलं. हा, चापनाथला मग इकडं चापनाथला जायचं ना. जाऊ द्या मग आता, काय तुम्ही बसले म्हणल्यावर. बिस्टी गिस्टी काय नाही खायला? नाही का? बरं बरं, चालते, जाऊ द्या. पैसे गिसे नाही का? बरं, चालते, चालते. येऊ का मग?
ते बसले येऊन बा परत.
मामा, हे घ्या, पाणी आणलं तुमच्यासाठी. तुम्ही म्हणले काय आहे?
जेवण करायचं.